Audio Jungle. Audio Jungle.
Five चॅनलमध्ये आपले स्वागत. सोनालिकाचा हेवी ड्युटी धमाका तसेच दसऱ्या दिवाळीनिमित्त विशेष सूट यामध्ये देण्यात आली आहे. ट्रॅक्टर हार्वेस्टर यामध्ये मोठ्या प्रमाणात याचा समावेश आहे. शक्तिशाली ट्रॅक्टर सोनालिका एक ब्रँड आहे.
तळेकर होता, तळेकरला. जे आहे तर वॉच, घड्याळ हे बक्षीस दिलेलं आहे. आणि त्यानंतर सोनालिकाने जे आहे तर आता पहिले जे आहे तर दोन वर्षाचीच वॉरंटी येत होती. आता ट्रॅक्टरवर जे वीस एच पी ते एकशे वीस एच पीपर्यंत सोनालिकाचे ट्रॅक्टर बनतात, तर त्याच्यामध्ये सर्व ट्रॅक्टरांना जे आहे तर पाच वर्षाची वॉरंटी दिलेली आहे. आणि सोनालिका जे आहे तर भारतातली सगळ्यात निर्यात करणारी नंबर एकची कंपनी आहे. त्या व्यतिरिक्त दसऱ्या व दिवाळीसाठी जे आपल्याकडे जे आहे तर फायनान्स सुविधा, बँक लोन सुविधा खूप व्यवस्थित आहे. त्याच्यामध्ये जे नव्वद टक्क्यापर्यंत आपण फंडिंग करून देतो. शेतकऱ्याला फक्त दहा टक्के डाऊन पेमेंट भरून जे तर आपण ट्रॅक्टर, हार्वेस्टर वगैरे, रोटावेटर, नांगर सगळं हे देतो.
अं, सर, ही स्कीम केव्हापासून सुरू झाली आणि आतापर्यंत किती शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन किंवा त्यांनी घेतलं आहे?
याच्यामध्ये जे तर आतापर्यंत जे आपल्याकडे कमीत कमी एक पंचवीस शेतकऱ्यांचं याच्यामध्ये या स्कीममध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
आणि
पंधरा ऑगस्ट ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत पंधरा नोव्हे आठ नोव्हेंबरपर्यंत स्कीम चालू.
पंधरा ऑगस्ट ते नऊ नोव्हेंबर, आठ नोव्हेंबर.
आता दसऱ्या दिवाळीनिमित्त काही अजून ऑफर आहे का त्यामध्ये तुम्हाला?
याच्यामध्ये दसरा दिवाळीमध्ये ही भरपूर मोठी स्कीम आहे.
हेच आहे ना, दसरा दिवाळीच आहे.
अ, कोणतं कोणतं मॉडेल याच्यामध्ये?
ट्रॅक्टरमध्ये का ट्रॅक्टरमध्ये जे आपलं सर्वात जास्त विक्री होतं छत्रपती मॉडेल सातशे पंचेचाळीस. तेच
अ, सर, अ, ट्रॅक्टरच्या अनेक कंपन्या आहेत, अ, तर आपल्या सोनालिकाचे वैशिष्ट्य काय आहे ट्रॅक्टरचं?
सोनालिका जे सर्व ट्रॅक्टरपेक्षा डिझेल कमी खातं, डिझेल कमी खपत आहे. त्याच्या बादमध्ये जे आपले जे स्पेअर पार्ट आहे, बाकीचे जसं जॉन डिअर झालं, न्यू हॉलंड झालं, यांचे जे स्पेअर पार्ट आहे आपल्यापेक्षा जे आहे तर तीन पटीने महाग आहे. आपले जे स्पेअर पार्टचे रेट एकदम वाजवी आहे. त्याच्या बादमध्ये आपले स्पेअर पार्ट सर्व्हिस जे आहे ते इझिली कुठेही अवेलेबल होऊन जातं. बाकी ट्रॅक्टरचं कसं असतं, आता जॉन डिअर वगैरे न्यू हॉलंड याला जे आहे तर बाहेर कोणी हात लावू शकत नाही. आपलं जे देसी ट्रॅक्टर आहे, भारतीय बनावटीचं ट्रॅक्टर आहे, भारतातच बनतं. स्वदेशी ट्रॅक्टर असल्यामुळे जे आहे ते इझिली कुठेही याचं तुम्हाला काम केलं जातं. बाकी ट्रॅक्टरचं काम कुठेही केलं जात नाही. आणि स्पेअर पार्ट जे आहे ते त्यांचे तीन पटीनं महाग येतात आणि त्यांचं जे स्पेअर पार्ट मार्केटमध्ये अवेलेबल नसतं बाकी कंपन्याचं. आपलं जे सोनालिकाचं स्पेअर पार्ट जे आहे ते इझिली कुठेही अवेलेबल असतं. आपल्याकडे पण भरपूर स्पेअर पार्ट अवेलेबल आहे. बाकी कंपन्यामध्ये काय होतं की जे शोरूमला जर अवेलेबल असलं तरच भेटतं, नाही तर मग त्यांना जे आठ दिवस पंधरा दिवस शोरूमवाले जेव्हा मागवून देतील वरून तेव्हाच ते भेटतं.
सर, याचे सर्व्हिस सेंटर वगैरे कुठे आहे सर?
अ,
इथंच आहे सर्व्हिस सेंटर आपलं पाठीमागेच आहे, इथं सर्व सर्व्हिस सेंटर वगैरे सगळं.
अ, बऱ्याच कंपन्या अ, शेतकऱ्यांना घरपोच सेवा देतात. तर आपल्या
आपलं पण पूर्ण घरपोच सेवा आहे. आपलं जे घरपोच सेवा म्हणजे आपली सुविधा अशी आहे की ज्या रानामध्ये ज्या वावरामध्ये ट्रॅक्टर चालू आहे तिथं डायरेक्टली आपण स्पॉटवर सर्व्हिस देतो. ट्रॅक्टर कुठेही वाहन उभं करायची गरज नाही. जिथं तुम्ही काम करताय ज्या फील्डमध्ये तिथं येऊन आमची मेकॅनिक डोअर टू डोअर स्पॉटवर सर्व्हिस देतात.
सर, हे तुम्ही या क्षेत्रात केव्हा उतरलात आणि राज एजन्सीची स्थापना केव्हा झाली?
राज एजन्सीची स्थापना जे नऊ सप्टेंबर एक दोन दोन हजार आठ रोजी झालेली आहे. टोटल आपल्याला सतरा वर्ष झाली.
तर, अ, या
पहिली शाखा कुठे आहे?
पहिलं आपलं जे शोरूम होतं फुलंब्री आहे ते दोन हजार आठ ते दोन हजार एकोणीसपर्यंत जे आहे फुलंब्रीला होतं. दोन हजार एकोणीस नंतर आपण इथे शोरूम चालू केला.
सोनालिका ट्रॅक्टरला ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
सोनालिका ट्रॅक्टरला नंबर एकचा प्रतिसाद आहे, कारण बाकी ट्रॅक्टरपेक्षा आपल्या याचे रेट पण कमी आहे, डिझेल पण कमी लागतं आणि सर्व्हिस पण इझिली अवेलेबल होते.
य- या निमित्ताने शेतकरी बांधवांना काय आवाहन करणार?
शेतकरी बांधवांना दसरा व दिवाळीचा मी हे आवाहन करेल की जास्तीत जास्त सोनालिका ट्रॅक्टर घ्या, तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट कसा देता येईल ते आम्ही देणार आणि दसरा दिवाळीच्या त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
चालेल, धन्यवाद.
Kadam, as a area manager, Aurangabad district. मी सोनालिका सोनालिकामध्ये मी स्वतः दोन हजार पाचपासनं जवळजवळ आज म्हणजे वीस वर्ष झालं सोनालिकामध्ये आहे.
सोनालिका कंपनीची स्थापना एकोणीसशे शहाण्णवला पंजाब स्टेट होशियारपूरमध्ये झाली. आज सोनालिका वीस एच पी ते एकशे वीस एच पीपर्यंत प्रत्येक श्रेणीमध्ये ट्रॅक्टर बनवते. एकाच छताखाली तीन लाख ट्रॅक्टर बनवणारा प्लॅन्ट फक्त सोनालिकाकडे आहे. आज भारतात कुठेही म्हणजे एकाच छताखाली तीन लाख ट्रॅक्टर बनवणारा कुठल्याही कंपनीचा प्लांट नाही आहे, ते सोनालिकाने शक्य केलेलं आहे. आणि आज जर मार्केटच्या ह्यानी सांगायचं झालं तर एवढ्या कमी वेळात म्हणजे आज शहाण्णव ते सव्वीस म्हणजे इतक्या कमी वेळात सगळ्यात फास्ट ग्रोथ करणारी एकमेव सोनालिका कंपनी आहे. कारण आजपर्यंत भरपूर ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये बावीस ते तेवीस कंपनी आहेत, त्यामध्ये सोनालिकानी आज तिसऱ्या क्रमांकाचा भारतात तिसऱ्या क्रमांकाचा
ट्रॅक्टर विक्रीमध्ये.
टॅक ट्रॅक्टर विक्रीमध्ये नंबर आणून एक्सपोर्टमध्ये एक नंबर सोनालिका आहे सध्या. म्हणजे सगळ्याच गोष्टी सोनालिका सध्या एवढी ग्रोथ फास्ट चालू आहे आणि ग्राहकाचा पण त्याचप्रमाणे प्रतिसाद चांगला आहे. त्यामुळे सोनालिका नम निश्चितच येणाऱ्या पाच वर्षात एक नंबरला मार्केट शेअरमध्ये जाईल.
हा, भरपूर कंपन्या आहे असं अं, वेगवेगळ्या याच्यामध्ये, तर सोनालिका का घ्यावी शेतकऱ्यांनी?
सोनालिका घेण्यामागचं कारण एकच आहे की सोनालिका जे इन प्लांट म्हणजे वेंडरकडून पार्ट न घेता प्रत्येक nut bolt gear total total manufacturing स्वतः करतं, त्यामुळे त्याची किंमत जी आहे सोनालिकाने कमी ठेवलेली आहे. बाकीच्या कंपन्यांचे बाहेर वेंडरकडून पार्ट घेतात, त्यामुळे त्यांच्या किमती वाढतात.
जे
आणि प्रोडक्टमध्ये जे आहे शेतकऱ्याच्या हिशोबाने शेतकऱ्याला जी आवश्यक फीचर्स पाहिजे ट्रॅक्टरमध्ये ते एकमेव सोनालिका आहे. प्रत्येक शेतकऱ्याला विचारून ट्रॅक्टरमध्ये बदल करते.
मॅन्युफॅ
पहिले दोन वर्ष तुम्ही वॉरंटी देत, आता पाच वर्षाची केली, याच्यामुळे का करा वाटलं असं?
अगोदर आम्ही दोन वर्षाची प्रोडक्ट प्रोडक्टचा कॉन्फिडन्स एवढा वाढलेला आहे की आज पाच वर्ष ट्रॅक्टरला कुठलंही म्हणजे मेंटेनन्स निघत नाही आहे. अगोदर दोन वर्षाची वॉरंटी देत असताना आता कंपनीने पाच वर्षाची वॉरंटी केलेली आहे, कारण प्रोडक्ट एकदम सुटेबल बनलेला आहे, त्यात कुठलेही म्हणजे हे नाही आहेत, डिफेक्ट नाही आहेत.
सर मॅन्युफॅ सर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये देशभरात अ, सोनालिकाचा किती शेअर्स
देशभरात ना तर तेरा पर्सेंट आहे, थर्टीन पर्सेंट.
तेरा पर्सेंट. अच्छा, आपल्या मराठवाड्यामध्ये किती डीलरशिप आहे?
मराठवाड्यात जवळजवळ सव्वीस डीलरशिप आहे, ट्वेंटी सिक्स.
अच्छा, बरं, या निमित्ताने शेतकऱ्यांना बा शेतकरी बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
शेतकरी बांधवाला मी एवढं सांगू इच्छितो की कुठलेही म्हणजे सोनालिका आज शेतकऱ्यांसाठी प्रत्येक फीचरनी जे हायड्रॉलिक असो किंवा कुठली, सगळ्यात मेन तर आहे इम्प्लिमेंट जातात, इम्प्लिमेंटसाठी एकदम सुटेबल हायड्रॉलिक बनवलेलं आहे, वाजवी किंमत ठेवलेली आहे. ऑल कुठल्याही मराठवाड्यात जाल तर तुम्हाला एकच किंमत मिळेल. एवढ्या कमी किमतीत सोनालिका एवढे भरपूर फीचर देते.
हं.
त्यानंतर मेंटेनन्स कमी, डिझेल खपत कमी, म्हणजे ग्राहकांना प्रत्येक गोष्ट जी आवश्यक आहे ती सर्व सोनालिका उपलब्ध करून देते. त्यामुळं माझं शेतकऱ्यांसाठी एकच म्हणणं आहे की एक वेळेस सोनालिका शोरूमला जाऊन किंवा सोनालिकाच्या ट्रॅक्टर विक्रेत्याला भेट देऊन ट्रॅक्टरविषयी प्रो ट्रॅक्टरच्या प्रोडक्टविषयी एक एक गोष्टीची माहिती करून घ्या, किमतीची माहिती करून घ्या आणि सगळ्या गोष्टीचा विचार करून ट्रॅक्टर परचेस करा.
चालेल, धन्यवाद.
सर, आता प्रत्येक क्षेत्रात जे ई बाईक चालले, तसं ई ट्रॅक्टर वगैरे असं काही आहे का सर पुढं?
त्याच्यावर आर एन डी चालू आहे, थोड्या दिवसात आम्ही ते पण मार्केटमध्ये आणू.
ओके.